नमस्कार. श्री निसर्गदत्त महाराज दैनंदिन चिंतन भाग दोनशे तेरा आणि भाग दोनशे चौदा. श्री निसर्गदत्त महाराज म्हणत, वास्तव हे नेहमीच अपरिवर्तनशील असते. वास्तव हे नेहमीच अपरिवर्तनशील असते, म्हणूनच ते सत्य असते. जे बदलते ते खरे नाही व जे खरे आहे ते कधीच बदलत नाही. आता तुमच्यामध्ये असे काय आहे जे बदलत नाही? वस्तुतः तुम्ही स्वतःच त्याचा पुरावा आहात. तुमच्याजवळ दुसरा वेगळा असा पुरावा नाहीच किंवा तुम्ही तो पुरावा कुठून मिळवू पण शकणार नाही. तुम्ही स्वतः आहात, स्वतः आहो म्हणून जाणता आणि तुम्ही स्वतःला चाहता पण, कारण तुम्हालाच तुमची आवड आहे, कारण त्या आवडण्यात आनंद आहे, म्हणूनच तर तुम्ही स्वतःला चाहता ना. आपण नसावे किंवा आपली नावड स्वतःलाच असावी असे कधीच कुणाला वाटत नाही. अशा प्रकारे हेच आपले सच्चिदानंद स्वरूप आहे. हे इतके साधे सरळ असताना या बाबतीत केवळ शाब्दिक घोळ घातल्याने हे आपले मूळचे सहजचे समजणे हातातून सुटून जाते. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, देह मन आहे, देह मन आहे हे ज्यामुळे कळते, हे ज्यामुळे कळते म्हणूनच ते कळणारे आहे. देह मन आहे हे ज्यामुळे कळते म्हणूनच ते कळणारे आहे. पण त्यांना म्हणजे देह मनाला ते कळणारे आहे असे म्हणणे शक्य करणारे, असे म्हणणे शक्य करणारे, त्याचे कळते पण जाणणारे, त्याचे कळते पण जाणणारे मात्र तुमचेच अगोदरपासून असणारे असणे पण आहे. याच अपरिवर्तनशीलत्वाशी चिटकून राहा, याच अपरिवर्तनशीलत्वाशी चिटकून राहा म्हणजे तेच व्हा, तेच असा. अशा प्रकारे देह व <clears throat> अशा प्रकारे देह व देह व मन यांना आहे म्हणणारा मात्र चित्तवेधक आणि अतिप्रिय आहे. तुम्ही देह किंवा मन नाही, तुम्ही देह किंवा मन नाही हे जाणण्यासाठी देह मनाशी संबंध नसल्यासारखेच राहा.
म्हणजे काही स्वार्थी हेतू मनात ठेवून त्यांना माझे म्हणू नका. तुम्हाला वाटते की ही तर आत्महत्या आहे, पण तसे मुळीच नाही. तुम्ही देहाला मारू शकता, मनाला प्रयत्नहीन करू शकता. व्यक्ती म्हणून तुम्ही ज्या स्वतःला मिरवता त्याचाही तुम्ही त्याग करू शकता, पण तुमच्या असणेपणाच्या बाबतीत तुम्ही काहीच करू शकत नाही, कारण ते आहे परिणाममुक्त, अपरिवर्तनशील. देहाचा किंवा मनाचा त्याच्यावर काहीच परिणाम होत नाही. हाच तुमच्या असण्याच्या गाभात, ह्याच तुमच्या असण्याच्या गाभात तुम्ही देह मन नाही याचा पुरावा होय. हाच तुमच्या असण्याच्या गाभ्यात तुम्ही देह मन नाही याचा पुरावा होय. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, देहाच्या बाबतीत व मनाच्या बाबतीत बदल करणे तुम्हाला शक्यच नाही, कारण ते आपापल्या धर्मांनी चालतात. पण आपण देह आहोत, मन आहोत असा जो आपण भ्रम जोपासला आहे तो तर आपण नष्ट करू शकतो ना, तो तर आपण भ्रम सांडू शकतो ना. त्याला मात्र मग कुणाचीच आडकाठी आहे. फक्त एकच लक्षात ठेवायचे, काहीही घडले तरी त्याचा परिणाम केवळ तुमच्या देह मनावरच होतो, तुमच्या अगोदरपणाने असणाऱ्या असणेपणावर होत नाही. फक्त एकच लक्षात ठेवायचे, काहीही घडले तरी त्याचा परिणाम केवळ तुमच्या देह मनावरच होतो, तुमच्या अगोदरपणाने असणाऱ्या असणेपणावर होत नाही. कारण तुम्ही प्रकाशत्व आहात. देह मन इत्यादी प्रकाशित झालेले आहात, परप्रकाशित आहेत. तुमच्या प्रकाशावर ते अवलंबून आहेत. पण जे अवलंबित असतात, म्हणूनच जे अवलंबित असते त्याला स्वतंत्र आणि वेगळी अशी सत्ता नसते. म्हणूनच तर त्याला मिथ्या म्हणतात, म्हणूनच तर त्याला भ्रम म्हणतात. फक्त याच गोष्टीचे स्मरण ठेवा, दुसरे काहीच करू नका आणि दुसरे काही करण्याची गरज पण नाही. हे असे स्मरण ठेवण्याची जेवढी तळमळ जास्त, तेवढे लवकर तुम्हाला तुम्ही जसे आहात तसेच आहात याची लवकरात लवकर जाणीव होईल. तुम्हाला पूर्णत्वाकरता मग दुसरे काहीही करायला नको, ते तर तुम्ही अगोदरपासूनच आहात. स्थळ आणि काळ तुमच्यात आहे, तुम्ही स्थळ काळात नाही. एकदा का हे लक्षात आले की स्वस्वरूप ज्ञानाच्या मार्गातील मुख्य अडथळा आपोआप दूर झालाच समजा.
खरा गुरु शिष्याला ठराविक कल्पना, ठराविक भावना, प्रतिके किंवा आग्रह यात कधीच बंदिस्त करून ठेवणार नाही. उलट या सर्वापासून मुक्त होण्याची गरज शांतपणे, पूर्णपणे नीट पटवून देईल आणि कळकळ असणारा साधक यामुळे अधिक सुज्ञ होऊन स्वतःला लवकर मोकळा करेल, असे श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात. भाग दोनशे चौदा. श्री निसर्गदत्त महाराज नेहमी म्हणत, मी जरी तुम्हाला व्यक्तीसारखा वाटत असलो तरी मी तसा मुळीच नाही. ज्याच्यामध्ये सर्व घडते अशा मी चेतनेचा अमर्याद सागर आहे. ज्याच्यामध्ये सर्व घडते अशा चेतनेचा मी एक अमर्याद सागर आहे. मी माझ्याच असणेपणाच्या, अगोदरपणाच्या, आहेपणाच्या आनंदात तृप्त आहे, नित्य आहे. मी कशापासूनही, अगदी माझ्या विचारापासूनही मी वेगळा आहे असे मला वाटत नाही. म्हणूनच मी सर्व आहे. म्हणूनच मी एखादी कोणती वस्तू नाही. म्हणूनच त्याच वेळी मी सर्व काही आहे. ज्या शक्तीने अग्नी पेटतो, ज्या शक्तीने अग्नी पेटतो, पाणी वाहते, वारा वाहतो, ग्रह नक्षत्रे फिरतात, बीजे अंकुरतात, झाडे वाढतात, मुले मुली वाढतात, प्रजोत्पादनक्षम होतात, तीच शक्ती माझ्यात पण आहे. किंबहुना ती शक्ती माझ्यात आहे याचा अर्थ ती शक्ती मीच आहे असे समजा. म्हणूनच मी कशापासूनही वेगळा नाही. भाषा आणि रंग, रूप, स्थळ, काळ इत्यादीमुळे आपण वेगवेगळे वाटतो, पण त्यात वैयक्तिक असे काही नाही. आपण मरतो म्हणजे काय होते? जीवन निष्ठून जाते आणि जे जड आहे ते जड झाले म्हणून ते तसेच पडलेले राहते, बस इतकेच होते. अगोदरपणाने असणाऱ्या असणेपणावर आपण आहो यावर त्याचा काहीही परिणाम होत नाही. कारण जीवन, ज्यांचे जीवन ज्यांचे जीवन अजून निसटले नाही, जे असे जड झाले नाहीत, अशा मुंगीपासून ब्रह्मदेवापर्यंत असणाऱ्या सर्वांच्या ठिकाणी ते जीवन किंवा असणेपण जसेच्या तसे असणेपणाच्या स्वरूपात आहेच आहे. फक्त अनेक देहापैकी एका फक्त एखाद्या देहातून ते निसटले आणि जडाला जड म्हणून टाकले.
एवढेच घडले, पण इतरांचे जीवन तर निसटलेले नाही ना. एका एखाद्यातून ते निसटले तर त्याच्यात असे फार मोठे असे काय झाले? असे दुसरे येणारे देह तर लाईनीत आहेतच आणि ते आपापल्या असणेपणाला घेऊनच आहेत. श्री निसर्गदत्त महाराजांनी ते तू आहेस ह्या गुरुवचनांनी प्राप्त झालेला बोध काही शंका कुशंका न घेता चिकाटीने पाळला. श्री निसर्गदत्त महाराजांनी ते तू आहेस हा ह्या गुरुवचनांनी झालेला बोध काही शंका कुशंका न घेता चिकाटीने पाळला. त्यावर सतत चिंतन मनन केले. थोड्याच दिवसात त्यांना याची प्रचिती येऊ लागली. श्री महाराज म्हणत, त्यांच्या शिकवणीचे आणि रूपाचे सतत चिंतन केले, जाणीवपूर्वक लक्ष ठेवले, एवढेच मी केले. काही तत्संबंधी वाचन केले, त्यामुळे फालतू शंका कुशंका घेणाऱ्या शंकाकुल मनाचा मनपणा संपला. या संबंधी काहीही वाचन केले नाही, त्यामुळे फालतू शंका कुशंका घेणाऱ्या शंकाकुल मनाचा मात्र मनपणा संपला. आणि मग मी मनाच्या स्तब्धतेतच मी किती मुक्त आहे, किती मोकळा आहे याचा मला प्रत्यय आला. मग लक्षात आले, मग लक्षात आहे स्वरूप ज्ञान आहेच. मग लक्षात आले आहे की स्वरूप ज्ञान आहेच, फक्त आपण तिकडे लक्ष देत नाही. त्यामुळे स्वरूप ज्ञान प्राप्त करून घ्यायची गोष्ट अशी नाही म्हणूनच, किंवा ती क्रमाक्रमाने घेतल्या गेली असेही नाही, की अकस्मात आली असेही नाही. किती वेळ लागला या काही गोष्टींना काही अर्थ राहत नाही. एखाद्या माणसाला माणूस होण्यास किती वेळ लागतो, तितकाच वेळ इथे लागतो असे समजा. स्वरूप ज्ञानाची ज्ञानाची तुम्हाला इच्छा करण्याची पण गरज नाही. उगीच अशा इच्छेला इच्छा इच्छा म्हणून या अशा इच्छेला हिणवू नका. म्हणजे अहो इच्छा तर झालीच ना तुम्हाला स्वरूप ज्ञानाची, अशा प्रकारे. म्हणून स्वरूप ज्ञानात तसे इच्छेला स्थान नाही, तसेच भयाला पण स्थान नाही. स्वतःच्या सत्य स्वरूपाचा शोध घेता घेता एक वेळ अशी येते की शोध घेणारा हाच लागलेला शोध होतो. हे अतिशय महत्वाचे आहे. स्वतःच्या सत्य स्वरूपाचा शोध घेता घेता एक वेळ अशी येते की शोध घेणारा हाच लागलेला शोध होतो. शोधणारा हाच लागलेला शोध होतो. यावेळी फक्त शोधच राहील.
ज्याचा शोध लागला तो राहणार नाही, ज्याचा शोध लागला तो राहणार नाही व साधक म्हणजे शोध घेणारा विरून जाईल. हीच शोधाची अंतिम स्थिती. हिलाच कालातीत सद्वस्तू वाटले तर म्हणा. सद्वस्तूचा शोध हीच सद्वस्तूंची हालचाल. वास्तविक पाहता ध्यान, प्रार्थना यांना इतके महत्त्व नाही जितके महत्त्व कोणत्याही प्रतिमांना, संकल्पनांना, कल्पनांना, आग्रहांना थारा देण्यास कठोरपणे नाही म्हणणे आहे. व या कल्पना इत्यादी गुप्त मार्गाने आपल्यात प्रवेश तर करत नाही ना, याकडे कडक नजर ठेवणे हे महत्त्वाचे ठरते. तात्पर्य कल्पनेपासून सर्वथा मुक्त असणे, दूर असणे यालाच पाहिजे. तर तुम्ही तुमच्या समाधानाकरता ध्यान वगैरे म्हणा <clears throat> आणि म्हणू शकता.